सांगतो, कोणी निरोप देणार असेल तर जाऊन द्या, नाही तर फोन लावून द्या. ताई, हे भाऊ म्हणून सांगतोय, तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते. कोण होते? पट्ट्यावाले होते, पट्ट्यावाले. तुकाराम सखाराम हजारे, नामदेव इब्राहिमबाई हजारे, असे तुझे वडील म्हणत होते ताई कोर्टासमोर. तू कुठल्या कुळीतली आहे, कुठल्या वंशातली आहे, मी बोलणार नाही ताई, कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंशज जन्माला असतं ना तर ताई, तर 5 वर्ष कातडे काढायची पाळी जनावराला, मेलेल्या जनावराचे, मेलेल्या जनावराचे कातडे काढायची पाळी तुझी आली असती ताई. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची कृपा, संविधान लिहिलं, पट्ट्यावाला खासदार झाला, राज्यपाल झाला आणि ताई तू आमदार पण झाली ग. थोडी जाणीव ठेव ना सोन्या, बाबड्या, जाणीव ठेव. या घराचे लय उपकार आहेत, लय उपकार आहेत. चौथी पिढी आहे, उन्हात फिरती आहे. सकाळी आल्यानंतर म्हणलं जेवण करायचं का, तर लोक म्हणले मोर्चा झाल्यावर जेवण करू. हे लागतं, हे लागतं, हे कुणाच्या नशिबी नाही, कुणाला येत नाही. त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज हेलिकॉप्टर मध्ये फिरताय, नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते, कारण तुम्ही कातडे काढीत होते. बाबासाहेबांमुळे आज मिळालेलं आहे. बाबासाहेब जन्माला आले नसतं, संविधान नसतं आलं तर तुमची काय अवस्था झाली असती. म्हणून मी पलाट्याचं पोरग, नाचणीचं पोरग त्या घरासोबत एकनिष्ठ राहतोय. हे देणं आहे या ठिकाणी. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, लढाई लढायची आहे दादा. ही क्रांतीची भूमिका आहे, ही क्रांतीची भूमिका आहे. ही भूमी वांजट नाही, ही क्रांतीची भूमिका आहे, ही वांजट भूमिका नाही आहे दादा. या क्रांतीच्या भूमिकेमधून, भूमीतून तुमच्यासारखा एक युवक तरुण आंबेडकर नावाचं रोपटं घेऊन संघर्षाची, लढ्याची, मशालीची सुरुवात करतोय. शालूट दादा, लढा यशस्वी होईल एवढीच्या ठिकाणी विनंती करतो. आपण सगळ्यांनी ताकद.